आई माझ्या शूच्या जागेवर मुंग्या चावल्यासारखं होतंय, हे वाक्य एका तीन ते सहा वर्षाच्या चिमुरडीचं आहे. असं सांगताच आईने दवाखाना गाठला आणि यानंतर जे समजलं त्याने तिच्या पायाखालची जमीन हादरली की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादानं तिच्यावर अत्याचार केले आणि तिला वासनेचा बळी बनवलं. हा अत्याचार इतका भयंकर होता की यामध्ये चिमुरड्यांच्या आतड्यांपर्यंत दुखापत झालीय. इतर पालकांशी संवाद साधला असता फक्त एकाच नाही तर या हैवानाने दोन चिमुरड्यांवर अत्याचार केलेत. अक्षय शिंदे या चोवीस वर्षीय तरुणाने अमानुषपणे अगदी हैवानासारखे अत्याचार केले. पण कोण आहे हा अक्षय शिंदे? हा बदलापूरच्या प्रतिष्ठित अशा आदर्श विद्यालयामध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. बरं, इतकंच नाही तर हा हिस्ट्री शीटर आहे, तरीही शाळेनं त्याला कामावर ठेवलं हे गंभीर आहे. एका कंपनीकडून त्याची नेमणूक केली होती. धक्कादायक बाब म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी दिली होती. याचाच त्याने फायदा घेतला. म्हणजे ज्याला दादा दादा म्हणत होते त्याच दादाने त्यांच्या अंगावर हात टाकला आणि त्या चिमुकल्या कळ्यांना ओरबाडलं. सगळ्यात भयंकर म्हणजे तर घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी दुर्लक्ष केलं आणि त्याहूनही भयंकर म्हणजे शाळेनेही याला गांभीर्यानं घेतलं नाही. पण जनतेचा आक्रोश होताच अखेर पोलिसांना शाळेतील प्राध्यापकांना निलंबित केलं आणि तात्काळ आरोपीलाही अटक झाली. पोलिसांनी तपास केल्यावर लक्षात आलं की ही शाळा बदलापूरमधली प्रतिष्ठित शाळा आहे. तब्बल बाराशे विद्यार्थी इथं शिकतायत, पण तरीही इथले सीसीटीव्ही बंद आहेत, म्हणजे सुरक्षेचे बारा वाजले होते. खरंच माणुसकीला काळं फासणाऱ्या घटनेनंतर आता मात्र आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यास मदत करा.